त्यापेक्षा देणारे तुम्ही बना ना. तसं मराठ्यांना काय पाहिजे, धनगर बांधवांना काय पाहिजे, 12 बलुतेदारांना काय पाहिजे, दलित बांधवांना काय पाहिजे, मुस्लिमांना काय पाहिजे? तुम्हाला आरक्षण पाहिजे किंवा तुमचे प्रश्न सोडायचे, कामगारांचे प्रश्न सोडायचे तुम्हाला, कामगारांना, माथाडी कामगारांना सोडायचे, डबेवाल्यांना सोडायचे. तुम्हाला जर तुमचे प्रश्न सोडायचे, तुमचा माणूस जाऊ दे ना तिथं. डॉक्टरांना प्रश्न सोडायचा आहे, शिक्षकांना प्रश्न सोडायचा आहे, व्यावसायिकांना प्रश्न सोडायचा, तुमचे जाऊ दे की तिथं. बोंबलून काय उपयोग होणार आहे इथं? काय उपयोग होणार आहे का बोंबलून तुम्हाला इथं? आम्हाला हे मिळत नाही. तुम्ही बना ना देणारे, देणारे तुम्ही बना. मराठ्यांना आरक्षण पाहिजे, मराठी देणारे बना. तुमच्यावर गुन्हे दाखल होत आहेत, मुद्दाम करतायत, तुम्हीच निवडून दिलेला माणूस, तर तुम्ही न गुन्हे होणारे बना, न होऊ द्यायचे गुन्हे न होऊ देण्यासाठी बना. तुम्हाला तुमच्या राजकारणाशी काय देणं घेणं नाही. मी कधीही स्पष्टच बोलतो, आजच नाही, त्याविषयी बोललो होतो. माझा राजकारणावर विश्वास नाहीये आणि त्याच्यापासून मग काही गुंतलेला नाही. समाज जर नको म्हणला, नको हो म्हणला, तर इतका ताकदीने उतरणार की यांनी जसं मला आंदोलनात हलक्यात घेतलं होतं तसं राजकारण सुद्धा हलक्यात नाही घ्यायचं.
मग तुम्ही आता जी आपल्या पुढील आंदोलनाची किंवा राजकीय भूमिकेची जी लाईन ओढली ती प्रस्थापित विरुद्ध विस्थापित, मग विस्थापिताचे उमेदवार देणार का प्रस्थापित पक्षाचे किंवा कोणी प्रवेश केला तर तसे उमेदवार देणार, याबाबत आपली काय भूमिका?
नाही, काय पूर्वीस पूर्वीस म्हणजे आमचं परत पायासारखा चोथडा होईल. हे बघा, आता 20ला क्लिअरच चित्र करू आपण. 20ला, सॉरी 30ला आपण क्लिअरच करू. 2 वेळी सांगितलेलं आहे, गावात जायचं, तालुक्यात जायचं, जिल्ह्यात जायचं आणि एकच विचारायचं, निवडणूक मराठ्यांनी लढायची का? आणि अपक्ष सगळ्यात मिळून एकच उमेदवार द्यायचा, किचकिच नाही, सुटसुटीत काम सांगितलेलं आहे, तेवढंच करायचं. उमेदवार बी होणार, काय व्हायचं ते होणार. तुम्ही पुढे माझ्या बघा, तेच सांगतो मी की हलक्यात कोणी कोणाला घ्यायचं नाही आता.
आता वंचितकडून जर प्रस्ताव आला तर याबाबत तुम्ही म्हणजे काय भूमिका घेणार?
नाही, आता 30लाच सगळं होईल. काय होतं, मी पुन्हा पुन्हा त्याच विषयावर येईल, मी सुद्धा आणि तुम्ही सुद्धा, की शेवटी आता समाजाच्या हातात मी सूत्र दिले सगळे.
म्हणजे समाजाशी चर्चा करून पुढील निर्णय घेणार.
मी हा त्या दिवशी झालाय, परंतु तेवढ्यावर न करता गावात राहिलेल्या मायबापांना सुद्धा सन्मान देणं गरजेचं आहे MAHARASHTRA तल्या. म्हणून त्यांना विचारणं काय अवघड आहे, त्यांना विचारायचं करायचं आहे का आणि एक उमेदवार द्यायचा आहे का? जर यश आलं तर आणखीन यश संपादन करायला सोपं जाईल. आणि ते नाही म्हणले तर राजकारणाची पहिल्यापासूनच मला हौस नाही, नाही म्हणले तरी नाही, हा म्हणले तरी नाही. त्या दिवशी निर्णय झाल्यापासून मी खुश आहे, कारण मला लोड नाही ना, नसता म्हणून टेन्शनमध्ये येतो. कारण राजकारणाचं मला काही वाटतच नाही. माझा जनचळवळीवर विश्वास आहे की निवडणूक होईल नाही तर नाही होणार, पण आरक्षण मात्र मी मराठ्यांना मिळवून देणार, याच्यावरती मी ठाम आहे आणि जनचळवळीवर विश्वास आहे. चलो, धन्यवाद.